नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. काही दिवसापूर्वी मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या एका छेचाळीस वर्षीय अभिनेत्याच्या चित्रपट प्रदर्शित होण्याआधी दुःखद निधन झाले होते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रसिद्ध लेखक व दिग्दर्शक Swapnil Mayekar यांचे काही दिवसापूर्वीच निधन झाले होते. त्यांनी वयाच्या छेचाळीसव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेले काही महिने ते आजारी होते. त्यांच्या मराठी पाऊल पडते पुढे हा चित्रपट प्रदर्शित होण्याआधी अगदी एका दिवसा अगोदरच त्यांचे मृत्यू झाले. मराठी पाऊल पडते पुढे हा Swapnil Mayekar यांचा स्वतंत्र लेखक दिग्दर्शक म्हणून पहिलाच सिनेमा होता. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुली असा त्यांच्या कुटुंब आहे. स्वप्नील यांनी हा खेळ संचितांच्या या मालिकेसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले होते. त्यांच्या निधनाने मराठी सृष्टीवर शोककळा पसरली आहे. तर Swapnil Mayekar यांना आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.